नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. घरात जर कोणी मुलगा किंवा मुलगी लग्नाचे असतील तर अशांना अशांना घरी तुळशीचं लग्न करायला सांगितलं जातं. कारण तुळशीचं लग्न केल्यानंतर घरातल्या मुलामुलींच्या विवाहाचे योग लवकर जुळून येतात असं म्हणतात. म्हणून ज्यांच्याकडे विवाह योग्य मुलं मुली आहेत त्यांनी तर तुळशी विवाह आवर्जून करावा, पण इतरांनी सुद्धा तुळशी विवाह कराना करावा, कारण त्यामुळे घरात सुख समृद्धी येते, त्याचबरोबर सद्गुणी संतान प्राप्तीसुद्धा होते असं सुद्धा म्हटलं जातं. आता यंदा दोन नोव्हेंबरपासून तुळशीच्या लग्नाला सुरुवात होईल आणि पाच नोव्हेंबरपर्यंत तुळशीचं लग्न लावलं जाईल. नो दोन नोव्हेंबर ते पाच नोव्हेंबरमध्ये तुम्ही सुद्धा तुमच्या घरी तुळशीचं लग्न लावण्याचा विचार करत असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. घरच्या घरी तुळशीचा विवाह कसा करावा हे आज या व्हिडिओत आपण जाणून घेणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. कार्तिकी एकादशीनंतर सगळ्या मंगल कार्यांची सुरुवात केली जाते. तुलसी विवाह केल्याने कन्यादानाचे पुण्य प्राप्त होते. तुलसी विवाहासाठी जे साहित्य लागतं त्याची यादी याप्रमाणे: मुळा, आवळा, मनुका, रताळे, शिंगाडे, चिंचा, कोथिंबीर, पेरू आणि इतर हंगामातील फळं, मंडप तयार करण्यासाठी ऊस, भगवान विष्णूची मूर्ती, तुळशीचं रोप, धूप, दिवा, कपडे, हार, झें झेंडूची फुले. आता इथे लक्षात घ्या, तुमच्या गावची घरची जशी पद्धत असेल तसं तुम्ही करायचं आहे. थोडक्यात काय तर काही भागामध्ये देवातली छोटी बाळकृष्णाची मूर्तीच घेतात आणि त्याच्याशी तुळशीचा विवाह केला जातो. तर काही भागामध्ये शाळीग्राम जे विष्णूचंच रूप आहे तो शाळीग्राम घेऊन त्याच्याशी तुळशीचं लग्न लावलं जातं. म्हणूनच मी म्हटलं तसं तुमच्या गावची किंवा घराची जी पद्धत असेल तसं तुम्ही करू शकता. आता अजून काय साहित्य लागणार आहे तर शृंगाराचं साहित्य, हळद हळद लाल कुंकू, लाल रंगाचे वस्त्र, त्याचबरोबर ओटी भरण्यासाठी साडी, चोळी, नथ, दागिने, मंगळसूत्र, जोडवी, खण आणि नारळ, मध, त्याचबरोबर एक कप दूध. विवाहाच्या एक दिवस आधी तुळशी वृंदावन रंगवून सुशोभित करून घ्या. वृंदावनामध्ये ऊस, झेंडूची फुलं घाला. मुळाशी चिंच आणि आवळेसुद्धा ठेवतात. हा विवाह सोहळा सायंकाळी करतात. दिवाळी झाल्यानंतर दरवर्षी तुळशीचं लग्न थाटामाटात माटात लावलं जातं. घराच्या अंगणामध्ये असणाऱ्या तुळशी वृंदावनाला सजवण्यात येतं. तुळशी वृंदावन तसेच कुंडी रंगवून त्यावर राधा दामोदराचं चित्र काढलं जातं.
आता फ्लॅट संस्कृतीमध्ये अनेकांना तुळशीला आपल्या बान बाल्कनीत ठेवावं लागतं, त्यामुळे तिथेच लग्न लावलं जातं. तुळशीच्या रोपट्याला लाल रंगाचं वस्त्र अर्पण करावं. तुळशी विवाहाला तुमचे अंगण किंवा गॅलरी जे काही असेल ते आकर्षक रांगोळ्यांनी सजावं सजवावं. काही ठिकाणी तुळशीला नऊवारी साडीसुद्धा नेसवली जाते. प्रत्येकजण आपल्या आवडीप्रमाणे आणि हौशेप्रमाणे तुळशीला सजवण्याचा प्रयत्न करतात. थोडक्यात काय तर तुळशीचं लग्न आहे, त्यामुळे तिला नवरीसारखं नटवण्यात येतं. तुळशीची गौरीप्रमाणेच पूजा केली जाते. तिला साडी, चोळी, नथ, दागिने घातले जातात. मंगळसूत्र, जोडवी हे सगळं अर्पण केलं जातं आणि खणा नारळाने तिची ओटीही भरली जाते. तुळशीला नैवेद्यासाठी गोडधोडाचे पदार्थ बनवण्यात येते. आता मु मुहूर्तानुसार मंत्रोच्चारण करून दाराला तोरण लावा, मंडप घाला. कुठलंही मंगल कार्य असलं की सगळ्यात आधी आपण गणपतीची पूजा करतो, त्याचप्रमाणे इथे सुद्धा गणेश पूजन करावं. गणपतीला हळदी कुंकू, अक्षदा आणि लाल फुलं अर्पण करा. तुळशीला आणि बाळकृष्णाला किंवा शाळीग्रामाला हळद लावावी. मंडपावर सुद्धा थोडीशी हळद लावावी आणि गोरस मुहूर्तावर वराचंही पूजन करावं. मंत्रोच्चारासहित कन्येस दान करावं, अर्थात तुळशीचं दान करावं. मुहूर्तावर बाळकृष्ण आणि तुळस या दोघांमध्ये अंतरपाट धरून मंगलाष्टक म्हणून त्यांचा विवाह लावावा. त्यानंतर दान दक्षिणा अर्पण करून सर्व आप्तेष्टांनी मिळून भोजन करावं. तुळशीचा विवाह केल्याने भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी प्रसन्न होते. श्रद्धा भक्तीने हे सर्व विधी पार पाडावेत, म्हणजे नक्कीच भगवान श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीची कृपा आपल्यावर होते. धन्यवाद.